नमस्कार, कोकण आपला असा यामध्ये स्वागत आहे आपलं. मी जरा जस्ट चाललेलो इकडे लांजाला, तर एक मस्तपैकी छानपैकी एक व्ह्यू दिसला, तर आपल्याला पण दाखवूया जरा. चाललेलं एक बैलगाडी शर्यत तिकडे चाललेलो होतो, तर आपण वाटेमध्ये मला हे मस्त ठिकाण वाटलं. जरा बघा कसं पण छान दिसतं एकदम, दाखवतो तुम्हाला. हे बघा, मस्तपैकी हिरवंगार आहे साईडने, मन प्रसन्न होतं. बारीक बारीक गवत आहे. आपण आता छोट्या टापू म्हणतात ना, छानपैकी असं वाटतं कुठेतरी रम्य ठिकाणी एकदम आलेलो आहे. हे विवली गाव आहे, हे भांबेडच्या इकडनं आहे. खाली रस्ता होतो विवली गावात, इथून टोकावर गेला बघू आपण. इथून तुम्हाला आजूबाजू दृश्य दाखवतो मी. खूप छान वाटतं आहे, खूप म्हणजे प्रसन्न वाटतं आहे, म्हणजे फ्रीमध्ये एकदम मन प्रसन्न झालं. आणि तुम्हाला मी चारही साईडने दृश्य दाखवतो वरून गेल्यावरती. व्हिडिओ नक्की बघा, पूर्ण बघा, प्रसन्न वाटेल. आणि आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. हे बघा एक बघा, छान असं आहे वरती सपाट एकदम. तुम्हाला मी बाजू दृश्य दाखवतो. हे बघा, कोकण म्हणतात ना, स्वर्ग असतो कोकणामध्ये, हेच. हे बघा चारी साईडने. तुमचंही मन प्रसन्न झालं असेल एकदम बघून, यावंसं वाटत असेल ना, खरंच या. विवली गावामध्ये आहे, आंबेडवरनं फाटा फुटतो लांजाला यायला, तिकडे रस्त्यामध्ये आता समोर धरण आहे, दाखवतो तुम्हाला. हे बघा, ते एक धरण आहे बांधलेलं छानपैकी. छान वाटतं ना? नक्की चला, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. थोडेसे बाकी राहिले आता. धन्यवाद.